नमस्कार मित्रांनो, मी विनोद लक्ष्मण भोयर, राहणार सुदी, तालुका मालेगाव, जिल्हा वाशिम. त्यासाठी मी या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांना सांगू इच्छितो की हरभऱ्यावरती जी पहिली फवारणी ही मर रोगासाठी करावं लागते, कारण 20 ते 25 दिवसाच्या दरम्यान आपल्याला हरभऱ्यावरती पहिली फवारणी घ्यावी लागते आणि त्या पहिल्या फवारणीमध्ये हरभऱ्याचा जो मर रोग आहे तो कंट्रोल करण्यासाठी आपल्याला Nutrifight घ्यायचं आहे. न्यूट्रीफाईडमध्ये पोटॅशियम सॉल्ट ऑफ फॉस्फरस हा घटक येते मित्रांनो. हा जो घटक आहे हा सर्वात मेन कार्य करते, झाडाची रोगप्रतिकारशक्ती वाढवते. त्याच्यानंतर तुमची मुळावरची जी बुरशी आहे ही हटवते आणि फुटव्यासाठी खूप चांगल्या प्रकारे काम करते मित्रांनो. त्यासाठी जर पहिल्या फवारणीत तुमचं Nutrifight गेलं तर तुम्हाला दोन्ही तिन्ही गोष्टीचे चांगल्या प्रकारे रिझल्ट भेटतात. त्याच्यासोबतच जर तुम्ही प्रिव्ही लाईफ सायन्सची Privid वापरले तर याच्यामध्ये सीवीड एक्स्ट्रा प्लस मायक्रोन्यूट्रिएंट येतात. सीवीड एक्स्ट्राचे जे कार्य आहे मित्रांनो, हे पांढऱ्या मुळाची वाढ करणे प्लस पानाची लांबी, रुंदी आणि जाडी वाढवायचं काम करते. त्याच्यामुळं जे झाडाच्या अंगी रोगप्रतिकारशक्ती वाढवून जे तुमचं हे वाढते ह्युमिडिटी, त्याच्यामुळे झाडाला शेवटपर्यंत मररोग लागायचं प्रमाण खूप कमी असते. प्लस याच्यामध्ये तुमचं मायक्रोन्यूट्रिएंट येतात, म्हणजे कोणत्या अन्नद्रव्याची जर पिकाला आपल्या डिफिशियन्सी पडून राहिली तर तेही हटवायचं काम करते. अशा प्रकारे या दोन्हीचे जर तुम्ही हरभऱ्यावरती पहिली फवारणी घेतली मित्रांनो तर तुम्हाला खूप चांगल्या प्रकारे रिझल्ट भेटतील मित्रांनो. धन्यवाद.